नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौ कदम बिरादार मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंडाची वस्ती, शेळवे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या भाषा विषयातील 16वी कविता चुलीवरची खीर पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांनाच गोड पदार्थ खूप आवडत असतील ना, जसं की जिलेबी, गुलाबजाम, लाडू, होय की नाही? तर त्याच पद्धतीनं पुरी आणि खीर ही बऱ्याच ठिकाणी खाल्ला जाणारा एक पदार्थ आहे. तर याच पुरी आणि खीर या संदर्भात असणारी कविता आज आपण ऐकणार आहोत. सर्वप्रथम मी चालीवर म्हणते, तुम्ही ती ऐका. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीची भाषा विषयातील 16वी कविता म्हणणार आहोत. कवितेचं नाव आहे चुलीवरची खीर आणि या कवितेच्या कवयित्री आहेत निर्मला देशपांडे. सर्वप्रथम मी ही कविता चालीवर म्हणते, तुम्ही सुद्धा ती ऐकून म्हणण्याचा छान प्रयत्न करा. चला तर मग ऐकूया, गाऊया. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफटून बसली. काही केल्या खुले ना, जरा सुद्धा फुले ना, झाऱ्यानं टोचलं तेही तिला बोचलं. अशी थट्टा पुरीच्या काळजाला डसली. पुरी झाली लाल, तिचे फुगले गाल, मन आले भरू, डोळे लागले झरू. तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन बसली. खीर थंड झाली, वाटीत बसून आली. लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली. पुरी ताई, पुरी ताई, बघ जरा इकडे, माझे म्हणणे ऐक गडे. पण अह, चार शब्द ऐकेल तर पुरी ती कसली. तिकडून ताई आली, तिने युक्ती केली. खिरीची नि पुरीची खूप गट्टी झाली. तेव्हापासून त्यांची जोडी पक्की होऊन बसली. कढईतील पुरी मग कधी नाही रुसली, कढईतील पुरी मग कधी नाही रुसली, कढईतील पुरी मग कधी नाही रुसली. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही कविता ऐका व छान छान म्हणण्याचा प्रयत्न करा.